नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलिसांनी गोळी झाडून गब्याला घातल्या बेड्या. स्थानिक गुन्हे शाखा व वजिराबाद पोलिसांची संयुक्त कामगिरी. खंडणी, अपहरण, विनापरवाना पिस्तूल बाळगणे अशा अनेक गुन्ह्यामध्ये पोलिसांना हवा असलेला कुख्यात गुन्हेगार रबजोत सिंग उर्फ गब्या जसविंदर सिंग तिवाना याला स्थानिक गुन्हे शाखा आणि वजिराबाद पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 15 नोव्हेंबरच्या रात्री नाट्यमयरित्या अटक केली आहे. आरोपीने पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात तो जखमी झाला आहे. वजिराबाद आणि विमानतळ पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गब्याबद्दल गुप्त माहिती मिळाली की तो त्याच्या निधान सिंग कॉलनी, भगतसिंग रोड येथील राहत्या घरी आला आहे. गब्या हा अत्यंत धोकादायक असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल घोगरे यांना माहिती होते. त्यांनी तात्काळ वजिराबाद ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आरवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक बोयने यांच्या पथकांना बोलावून घेतले. पोलिसांनी गब्याच्या घरात जाऊन त्याचा शोध सुरू केला असता तो घराच्या छतावर लपून बसल्याचा संशय पोलिसांना आला. संपूर्ण घराला वेढा घालून वजिराबाद पोलीस ठाण्यातील अंमलदार गणेश धुमाळ यांनी छतावर जाऊन त्याचा शोध सुरू केला. यावेळी पोलिसांनी समोर दिसताच गब्याचे क्षणाचाही विलंब न करता आपल्या ताब्यातील गावठी पिस्तूल पोलीस अंमलदार गणेश धुमाळ यांच्या दिशेने रोखले. त्यांनी जीवे मारण्याच्या उद्देशानं गोळी झाडण्यासाठी पिस्तुलाचा कॉक ओढला. दरम्यान गणेश धुमाळ यांनी प्रसंगावधान राखत आणि स्वरक्षणार्थ आपल्या सरकारी पिस्तुलातून आरोपीच्या पायावर गोळी झाडली. गोळी लागताच गब्या स्वतःला वाचवण्यासाठी खाली वाकला. त्यामुळे ती गोळी त्याच्या कमरेला लागली. गोळी लागल्यामुळे गब्याला ताब्यात घेणे पोलिसांना शक्य झाले. त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आरसीवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोयने, स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल साहेबराव कदम, राजू बोदगिरे, विठ्ठल वैद्य, गोविंद राठोड, अकबर पठाण, राजकुमार डोंगरे, विश्वनाथ पवार तसेच वजिराबाद पोलीस ठाण्यातील हबीब चाऊस, रमेश सूर्यवंशी, ज्वालासिंग बावरे, गणेश धुमाळ यांनीही अत्यंत धाडसी कामगिरी यशस्वीरित्या केली आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.